गणपती बाप्पाचं आगमन काहीच दिवसांवर येऊन ठेपले. अशा वेळेस गणपतीमध्ये नेहमीचे चुडीदार आणि साडी नेसून तुम्ही कंटाळला असाल तर आता अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साडी आणि ड्रेस यांचं कॉम्बिनेशन करून कसे हटके स्टाईल तुम्ही करू शकता हेच सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Number 1, one piece. यंदाच्या गणपतीमध्ये तुम्ही तुमच्या आईची किंवा तुमच्या आजीची जुनी साडी वापरून छान वन पीस शिवू शकता. यामध्ये फुल हँडचे किंवा स्लीवलेस अशा वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तुम्ही हे वन पीस शिवू शकता. यामध्ये रेडीमेड ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत. ॲमेझॉन किंवा मीशोवरती साधारण 800 ते 1500च्या रेंजमध्ये तुम्हाला व्हरायटी मिळणार आहेत अशा प्रकारच्या गाऊन्सची. पण जर तुम्ही मी जसे शिवलेत तसे कस्टमाइज करून शिवलेत तर तुम्हाला तुमच्याप्रमाणे, तुमच्या लेंथप्रमाणे आणि तुमच्या स्टाईलप्रमाणे छान तुम्ही जे वन पीस आहेत ते शिवू शकाल. त्यामुळे नक्की यंदाच्या गणपतीमध्ये वन पीस ट्राय करायला विसरू नका. पॉइंट नंबर 2, तो म्हणजे पैठणीचा लेहंगा. गणपतीला अगदी कमी दिवस उरलेत आणि अशामध्ये लेहंगा शिवून घ्यायला तुम्हाला फार वेळ मिळत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण ऑनलाईन सुद्धा सेमी स्टिच लेहंगे तुम्ही घालू शकता आणि ते सुद्धा अवेलेबल आहेत. मी घातलेला हा लेहंगा सुद्धा सेमी स्टिच आहे आणि ऑनलाईन आहे. यामध्ये दुपट्टा आहे, घागरा आहे, घागऱ्याला छान आतमध्ये अस्तर सुद्धा आहे, can can पण आहे. विशेष म्हणजे याच्याबरोबर एक बटवा सुद्धा येतो आणि ह्याचं जे कापड आहे चोलीचं ते मात्र सेमी स्टिच आहे, ते तुम्ही तुमच्याप्रमाणे स्टिच करू शकता. असेच अनेक ऑप्शन सध्या ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहेत. त्यामुळे या सणावाराला, या गणपतीला जर तुम्हाला हेवी लुक करायचं असेल तर अशा प्रकारचे ट्रेडिशनल जे लेहंगे आहेत ते घालायला विसरू नका किंवा घ्यायला विसरू नका. अगदी लाईट वेट आहेत, त्याच्यामुळे तुम्ही दिवसभर ते घालून ठेवले तरी तुम्हाला त्रास होणार नाहीये. त्यामुळे नक्की अशा प्रकारचे लेहंगे ट्राय करा. पॉइंट नंबर 3, ती म्हणजे पैठणीचा चुडीदार. सध्या ऑनलाईन किंवा अनेक शॉपमध्ये पैठणीचा चुडीदार याचे बरेच रंग अवेलेबल आहेत. हा एक अशा प्रकारचा ड्रेस आहे जो एव्हरग्रीन आहे, म्हणजे कितीही ट्रेंड्स आले तरी हा काही ऑफ ट्रेंड होणार नाही असं मला वाटतं. जर तुम्हाला साडी नेसायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही पैठणीला ऑप्शन हा ड्रेस घालू शकता. यामध्ये व्हरायटी आहेत. विशेष म्हणजे मी काही फोटोज तुम्हाला दाखवते ज्याच्यामध्ये मी अशाच प्रकारच्या साडीचे, मग ती नारायणपेठेची साडी असेल किंवा सेमी पैठणी असेल किंवा काठपदराच्या कुठल्याही साडीचे कॉटन किंवा कुठल्याही फॅब्रिकचे तुम्ही कुर्ते शिवू शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स अवेलेबल आहेत, त्यापैकी दोन मी इथे तुम्हाला दाखवते. आणि ते तुम्ही अशा प्रकारचे कुर्ते जर तुम्ही छान ओढणी बरोबर वगैरे कॅरी केले तरी सुद्धा तुम्ही एक चुडीदाराला वेगळा लुक देऊ शकता आणि ट्रेडिशनल चुडीदाराच्या पलीकडे जाऊन काहीतरी हटके करू शकता. त्यानंतरची एक हटके स्टाईल आहे ती म्हणजे पैठणीचा श्रग.
दोन साड्यांचा मिळून तुम्ही छान अशा प्रकारच्या पॅटर्नचा श्रग किंवा अशा स्टाईलचा ड्रेस शिवू शकता. जशी तुम्ही प्लेन साडी घेतली, त्याच्या तुम्ही आतमध्ये कुर्ता केला जो स्लीवलेस असेल आणि त्याच्यावरती श्रग जे आहे ते तुम्ही प्रिंटेड घेऊ शकता किंवा वाईस वर्सा तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या नॉर्मल ड्रेसला एक वेगळा आणि हटके लुक येणार आहे आणि विशेष म्हणजे सध्या ते खूप ट्रेंडमध्ये आहे. ऑनलाईन सुद्धा याचे अनेक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. अनेक बुटीकमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कस्टमाइज तुमचे श्रग करू शकता. विशेष म्हणजे एकदा तुम्ही सणाला घातलात तरी सुद्धा अशा प्रकारचा श्रग तुम्ही वेगवेगळ्या आतल्या कुर्त्यावरती वापरू शकता आणि नवीन ड्रेस करू शकता. त्यामुळे वन टाइम इन्व्हेस्टमेंटसाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. पॉईंट नंबर 5 तो म्हणजे पैठणीचा कॉर्ड सेट किंवा ब्लेझर सेट. आता पैठणीपासून बनवलेल्या सगळ्याच गोष्टी सध्या इन ट्रेंड आहेत, ट्रेंडमध्ये आहेत. अगदी ॲक्ट्रेसेस सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ब्लेझर घातलेला पाहू शकता. इंडो वेस्टर्न पॅटर्नमध्ये हा बेस्ट लुक मानला जातोय. यावर जर तुम्ही आत्ताची ट्रेंडी अशी छान इयर कफ किंवा मिनिमल ज्वेलरी घातली तर तुम्ही अगदी गुड टू गो आहात. इंडो वेस्टर्न जर स्टाईल कॅरी करायची असेल आणि कम्फर्टेबल राहायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचे ड्रेस नक्की ट्राय करा. Last but not the least, सहावा प्रकार आहे तो म्हणजे कफ्तान स्टाईल. पैठणीपासून बनवलेले कफ्तान सुद्धा खूप ट्रेंडी आहेत. विशेष म्हणजे यामध्ये तुमचं वजन दिसत नाही. जर एखादी व्यक्ती खूप स्थूल असेल किंवा एखादी व्यक्ती खूप बारीक असेल तरी सुद्धा कफ्तानमध्ये तुम्ही छान स्टाईल कॅरी करू शकता. कुठल्याही प्रकारे तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटणार नाही आणि एकदम कम्फर्टेबल आणि एकदम इझी फील करेल असा हा प्रकारचा ड्रेस आहे. त्यामुळे तुम्ही या गणपतीमध्ये नक्की अशा प्रकारचा ड्रेस ट्राय करा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा याचे अनेक ऑप्शन्स बघू शकता. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या साईट्सवरती असे जे कफ्तान आहेत, कफ्तान कुर्ते आहेत ते अवेलेबल आहेत. ते तुम्ही कुठल्याही लेगिन्स बरोबर टायअप केले तर तुम्ही गुड टू गो आहात. त्यामुळे हे जे सगळे मी तुम्हाला प्रकार सांगितले ते तुम्हाला साडी न घालता सुद्धा साडीचा फील देणारे आहेत आणि गणपतीमध्ये इझी कॅरी असे आहेत. त्यामुळे अगदी बाप्पाचं आगमन काही दिवसांवर असल्यामुळे नक्की तुमचा जो स्टाईल असेल किंवा तुम्ही ज्या प्रकारचा ड्रेस तुम्हाला घालायचा असेल तो नक्की लवकरात लवकर सिलेक्ट करा आणि त्याचे फोटो जे आहेत ते नक्की Lokmat Sakhiला टॅग करायला विसरू नका. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.